नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये 9 मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले असून यामध्ये कर्मचाऱ्यांच्या संदर्भात 2 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. या संदर्भातील दोन्ही निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या विमुक्त जाती, भटक्या जमाती प्रवर्गाच्या खाजगी अनुदानित प्राथमिक, उच्च प्राथमिक तसेच माध्यमिक निवासी आश्रमशाळा, त्याचबरोबर ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठीच्या निवासी आश्रमशाळा तसेच विद्यानिकेतन आश्रमशाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2 लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे राज्यातील तब्बल 980 आश्रमशाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले येथे वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय या न्यायालयाकरिता आवश्यक पदांना मान्यता देण्यात आली आहे.